Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
वारजे येथील RMD Sinhagad college येथील कर्मचारी, शिक्षक व बस चालक यांनी थकीत वेतनासाठी काम बंद आंदोलन केले आहे. अनेक दिवसांपासून थकीत पगार नसल्याने कर्मचारी हैराण झाले आहेत. सदर कर्मचाऱ्यांनी आज आंदोलन करून विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यास अडवणूक केली. त्यामुळे काही काळ येथील वातावरण बिघडले होते. याची माहिती मिळताच कर्तव्यदक्ष नेते म्हणून ओळख असलेले माजी नगरसेवक सचिन दोडके यांनी सदर माहिती घेऊन तात्काळ कर्मचाऱ्यांसोबत व प्रशासनासोबत चर्चा केली. विद्यार्थ्यांचे कुठल्या प्रकारचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून दोडके यांनी प्रशासन, संस्थेतील कर्मचारी आणि पालक वर्गाशी साधक बाधक चर्चा केली. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होता कामा नये, मात्र कर्मचाऱ्यांचेही पगार व्हावे अशी भावना श्री दोडके यांनी व्यक्त केली. त्यावर पुढील काही दिवसात सर्व कर्मचाऱ्यांचे पगार करण्यात येतील असा शब्द मॅनेजमेंटकडून देण्यात आला. त्यानंतर आता शाळा नियमित सुरू करण्यात आली आहे. यामुळे पालकांचे विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. यावेळी मॅनेजमेंट, कर्मचारी व पालक उपस्थित होते.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.